जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हातकणंगले विधानसभा राखीव मतदारसंघातून एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चारचे दोन वेळा निवडणूक लढवलेले भास्कर दादा शेटे हे अनुसूचित जाती जमाती आरक्षित असणाऱ्या रुई जिल्हा परिषद मतदारसंघातून महायुतीतून इच्छुक असल्याची जोरदार चर्चा. कारण दोन वेळा आमदारकी लढवलेले व थोडक्यात पराभूत झालेले भास्कर शेटे हे एकोणीसशे नव्याण्णव पासून हातकणंगले विधानसभा मतदारसंघात परिचित आहेत व जनसामान्य अलगद मिसळणारे व आपलेसे वाटणारे नेतृत्व म्हणून भास्कर दादांकडे पाहिलं जात आहे. तर सुहास राजमाने हे आमदार अशोकराव मानेबापू यांचे पी ए आहेत, त्यामुळे त्यांचाही संपर्क मतदारसंघात चांगला असून प्रशासकीय कामात त्यांचा विशेष हातखंडा आहे. तसेच माजी आमदार राजीव किसन आवळे यांचे सुपुत्र राहुल राजीव आवळे, प्रमोद कदम तिलवणी, मानगाव गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य शिरीष मधाले, वडगाव बाजार समितीचे संचालक नितीन कांबळे, अतिग्रे गावचे माजी उपसरपंच संदीप सूर्यवंशी इच्छुक असल्याचं सूत्रांकडून माहिती मिळते. सत्यमुख प्रतिनिधी सुनील पाटील, रुकडी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.